आपण यापूर्वी बेरीज कशी करायची, वजाबाकी कशी करायची हे घटक अभ्यासलेले आहेत. संख्या वाचन, संख्या ज्ञान हे घटक देखील आपण अभ्यासलेले आहेत. आज आपण दशक सुटा करून वजाबाकी कशी करायची हे पाहणार आहोत. तर आजचा आपण घटक जो पाहणार आहोत तो विद्यार्थी सहभागातून, बघा आनंददायी पद्धतीने विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन, तुमचा सहभाग घेऊन तो कसा सोडवायचा आणि दशक सुटा करून आपण हातच्याची वजाबाकी कशी करणार आहोत हा घटक आज आपल्याला पाहायचा आहे. तर सर्वप्रथम आपण संख्या वाचूया. ही संख्या किती आहे? हा शिवम,
43.
43. किती आहे ही संख्या? 43. त्याच्यातून आपल्याला किती वजा करायचे आहे? प्राची, किती वजा करायचे? 17. तर आता 43 मधून 17 कसे वजा करायचे हे पाहणार आहोत. काही विद्यार्थ्यांनी समोर यायचंय. पाहता इथे काही विद्यार्थी आहेत, यांच्या मदतीने आपण दशक सुटा कसा करायचा आणि वजाबाकी कशी करायची हा घटक अभ्यासणार आहोत. आपल्या एका हाताला किती बोटं आहेत? 5. हे 5 बोटं सुट्टे आहेत. 1, 2, 3, 4, 5 सुट्टे आहेत, वेगवेगळे आहेत. या हाताचे 5 बोटं, असे दोन्ही हातांचे मिळून किती बोटं झाली? 10 बोटं. जेव्हा ही 10 बोटं सुट्टे सुट्टे 10 बोटं एकत्र येतात तेव्हा काय तयार होतं? दशक. म्हणजे 10 एकक एकत्र आल्यानंतर एक दशक तयार होतो. याच पद्धतीने पहा आता इथे एकक मध्ये किती आहे? 3 आहे. तर हे 3 आपण सुट्टे विद्यार्थी आहेत, हे 3 सुट्टे आहेत. दशक मध्ये किती आहे? 4. तर यांचा 10चा एक गठ्ठा तयार झालेला आहे. 10चा एक गठ्ठा तयार झालेला आहे. हा एक दशक, हा एक दशक आणि हा एक दशक. आता किती दशक तयार झाले? 4 दशक तयार झालेले आहेत. तर आपण वजाबाकी करत असताना प्रथम एकक मधून एकक वजा करतो, दशक मधून दशक वजा करतो. तर पहा एकक मधून आपल्याला एकक वजा करायचा आहे, तर आपल्याला 3 मधून 7 वजा करायचे आहे. लहान संख्येतून मोठी संख्या वजा होते का?
नाही. त्यामुळे आपल्याला मग काय करायला लागतं अशा वेळेला? शेजारच्या घरात जायचं आणि त्यांच्याकडून उसना घ्यायचा, बरोबर? मग आता हे 3 सुट्टे आहेत, हे जाणार आहेत या दशकच्या शेजारच्या घरामध्ये. या दशकच्या शेजारच्या घरामध्ये गेल्यानंतर ते काय करणार? एक दशक घेणार. काय करणार आहे? एक दशक घेणार. हा आहे दशक, ठीक आहे, आणि हे आहे एकक. आता किती तयार झाले सांगा बरं? किती तयार झाले? 13. मग आता इथे आपण 3 वरती कट करूया. इथे लिहिणार आहोत आपण 13. इथे 13 झाले म्हटल्यानंतर आता दशक मध्ये किती राहिले? 1, 2, 3. मग दशकला सुद्धा कट करून इथे किती लिहिणार आहोत? 3. आता 13 मधून आपल्याला किती कमी करायचे? 7 कमी करायचे आहे. आता या मधून आपण 7 एकक कमी करणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. किती राहिले शिल्लक? 6. इथे लिहिणार आहोत आपण 6. आता आपल्याला दशक मधून दशक वजा करायचे आहे. तर दशक मध्ये किती राहिलेले आहे? किती येतं? 3 दशक आहेत, बरोबर आहे. आता या 3 दशक मधून आपल्याला किती वजा करायचे? 1 वजा करायचा आहे. मग या 3 दशक मधून आपण 1 दशक कमी केला तर इथे किती दशक राहतील? किती दशक राहतील? 1, 2. मग इथे लिहिणार आहोत 2. किती आले आपलं उत्तर? 26. या पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने आपण विद्यार्थी सहभागातून दशक सुटा करून वजाबाकी कशी करायची हा घटक अभ्यासलेला आहे. आता मी तुम्हाला स्वाध्याय सोडवण्यासाठी देणार आहे. तर या प्रकारची दशक सुटा करूनची गणित तुम्ही सोडवायची आहेत, वहीत लिहून घ्यायची आहे आणि ही गणित तुम्ही सोडवायची आहे. आता वहीमध्ये तुम्ही स्वाध्याय लिहून घ्या, आपल्याला कोणती गणित सोडवायची आहेत ते.